अंबरनाथमध्ये पोलिसांना चोरीच्या प्रकरणाची माहिती दिल्याच्या गैरसमजातून एका तरुणावर स्टील रॉडने हल्ला करून त्याला गंभीर जखमी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या हल्ल्यात तुषार गायकवाड नावाचा तरुण गंभीर जखमी झाला आहे. तुषार गायकवाड आणि त्याचा भाऊ सुमित हे फातिमा चर्च समोर फातिमा शाळेच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम चालू असताना तुषारला पाठीमागून आलेल्या ओमकार शंकर गायकवाड आणि कार्तिक नामदेव गायकवाड या दोघांनी स्टील रॉडने मारहाण करण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात तुषार गायकवाड याच्या डोक्याला आणि छातीला गंभीर जखम झाली. तुषारला मारहाण होत असल्याचं पाहून त्याचा चुलत भाऊ सुमित त्याला वाचवण्यासाठी पुढे आला, परंतु आरोपींनी सुमितलाही बेदम मारहाण केली. प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी ओमकार गायकवाड आणि कार्तिक गायकवाड या दोघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
काही माझं त्याच्यासोबत काही दोष नव्हता किंवा त्यासोबत माझे काहीच पहिलेची अशी काही तक्रार बिक्रार काहीच नव्हती. मी सहज इकडं फंक्शन बघायला थांबलो होतो. माझे माझा भाऊ होता एक बारका, त्यासोबत मी फंक्शन बघत होतो. आत मी बाहेर होतो, तो आत होता. पण मी बाहेरनं त्याला बघत होतो, तर त्या लोकांनी बाहेर मागणं जे आले, माझं जे फेस फोकस होता ना, ते हे बाजूला होता. तर त्यांनी मागणं येऊन मला डोक्यात दोन तीन रॉडचे फटके मारले. प्लस माझा भाऊ तिथं मला बघितला, माझा भाऊ आतून पळत आला, माझ्या भावाला देखील मारले. बस एवढं. त्याच्या अगोदर त्याने मला काही नाही केलं. याच्या अगोदर काही तक्रार बिक्रार काहीच नाही आहे. फक्त ते लोक मला अपघातमध्ये मारलेत, बस याची नोंद घ्यायची.
तुला काय त्यांचं कारण वाटतंय का मारण्याचं?
मला काही कारण का अशी वाटत नाही, पण दुश्मनी असं वाटते की ते लोक मला डोक्यात ठेवून मारलेत.
आधी काही वाद झालेला आहे?
काही काहीच नाही माझ्यासोबत, काही वादबीद नाही काही केलं ते लोक माझ्यासोबत. मला अपघातमध्ये ते लोक मारले. मी थांबल्याबद्दल इथे नाही का, माझं तोंड तिकडं होतं, तर त्यांनी मला अपघातमधून मागणं मारले. जलसे जल कारवाई करायला पाहिजे हा काय.
मी आतमध्ये फनफेअरमध्ये नाचत होतो, तर अं, माझ्या भावा भावाला भावावर मारहाण होत होती, तर मी पळत तिथनं आलो. माझ्या भावाला विश्वासघाताने त्यांनी रॉडनी मारले आणि मी सोडवायला गेल्यावर मला सहित त्यांनी मारले आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. तर आ- आम्हाला अशी इच्छा आहे पोलिसांकडून त्यांच्यावर कडक कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे, कारण की ते सुटून आले तरी आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. बस एवढीच इच्छा आहे आमची, काय नाही. काय कारण नसताना ते पिऊन नशामध्ये केले त्यांनी. हे पाच दर पाच साडेपाचच्या दरम्यानची घटना आहे. पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. एवढीच आम्हाला भीती आहे की ते नंतर सुटून आले तरी आम्हा आमच्या जीवाला धोका आहे त्यांच्यापासून, ओमकार गायकवाड व कार्तिक गायकवाड यांच्यापासून. आणि ते विश्वासघातनी मारतात कुठेही. आ, ओळख आहे, एका एरियात राहतो, पण आमची काय त्यांच्याशी दुश्मनी नाही, काय नाही. त्यांनी नशामध्ये येऊन फुकटची माझ्या भावाला मारलेली आहे. आम्हाला एवढंच की धोका आहे त्यांच्यापासून, बस, बाकी काय नाही. पोलिसांनी कडक कारवाई करायला पाहिजे त्यांच्यावर.
काल दिनांक सत्तावीस रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास अंबरनाथमध्ये जे चर्च आहे त्या चर्चच्या जवळ, फातिमा चर्चच्या जवळ, त्या फातिमा चर्चच्या शाळेचं कार्यक्रम चालू होता. त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही होता. त्याच ठिकाणी बाहेर पार्क केलेल्या गाड्या चे डिक्की उघडून दोन मुलं काहीतरी चोरी करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना ओळखणारा हा तुषार गायकवाड जो आहे त्यांनी त्यांना बघितलं आणि काय झालं असं हटकलं आणि पुढं गेल्यानंतर त्या तुषार याला पोलीस त्यांना काढून लावत होते या ठिकाणून निघून जा म्हणून. त्यावेळेस त्या तुषारला पोलिसांशी बोलताना जे आरोपी आहेत ओमकार गायकवाड आणि कार्तिक गायकवाड यांनी पाहिलं आणि त्यांचा असा समज झाला की हे आपल्याला चोरी करताना हा पोलिसांना माहिती देतो आहे असा त्यांचा गैरसमज झाला आणि त्यांनी त्याच ठिकाणी मग ते पोलीस कार्तिक हा थोडा पुढे गेल्यानंतर हे पाठीमागून त्याला मारायला गेले आणि त्यांना रॉड आणि स्टील पाईपनी त्याला मारहाण केली. त्याला सोडवायला आलेला त्याचा भाऊ आहे, त्यालाही त्यांनी मारहाण केली. सदर प्रकरणी तीनशे सात चौतीसचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल आहे. दोन्ही आरोपींना अटक केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
Bureau report, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.